नमस्कार, मी Ankita, Ankita's Recipes मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम अशी पौष्टिक आणि गुणकारी, खूप अशी शरीरासाठी उप उपयुक्त आणि हेल्दी अशी रानभाजी बनवणार आहोत. मी इथे आपली कवळ्या उंबरांची भाजी बनवणार आहे आपल्या जुन्या पारंपरिक पद्धतीने. बनवायला पण खूप सोपी आहे आणि खायला तर इतकी टेस्टी लागते की एकदा बनवली तर परत परत करायला अशी. त्याच्यासाठी मी इथे असे उंबरं तोडून आणले. आपण असे सुपारीसारखेच घ्यायचे, म्हणजे असे छोटे छोटे घ्यायचे, त्याने भाजीला खूप अशी छान चव येते. आता आपण ते असे काढून घेणार आहोत. त्यांचे पूर्ण असे देठ काढून घ्यायचेत आपल्याला, त्याला चिके. आता सर्व उंबरं आपण असे देठ काढून साफ करून घेतलेत. आता आपण एक ते दोन पाण्याने असे एकदम असे स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्याचा पूर्णपणे असा चीक निघून गेला पाहिजे. मीठ पाण्याने पण आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. मी इथे मीठ पाण्याने मस्त असे स्वच्छ धुवून घेतलेत. आता इथे एक ते दीड ग्लास पाणी उकळत उकळायला ठेवलंय. त्यामध्ये आपण हे उंबरं टाकू आणि दहा ते पंधरा मिनिट असे शिजून घेणार आहोत. आता इथे आपण मीठ टाकूयात आणि असे मस्त दहा ते पंधरा मिनिट आपण झाकण ठेवून उकळवून घेऊयात. इथे मस्त असे दहा पंधरा मिनिट झाले. तिथे बघू शकता एकदम असे मस्त आपले उंबरं शिजलेत. आता आपण गॅस बंद करूयात आणि एका डिशमध्ये काढून आपण थंड करून घेऊयात. इथे असे मस्त आपण एक चाळणीमध्ये काढून त्यातलं पाणी असं निथळवून घेतलंय. आता आपण त्याचे असे हातानेच तुकडे करून घेणार आहोत. आतमध्ये अळ्या किंवा लाल मुंग्या राहतात, त्याच्यामुळे आपण इथे असं मस्त बघून छान असे छोटे छोटे तुकट करून घेणार आहोत. इथे अशा प्रकारे आपण सर्व उंबरं असे मस्त साफ करून घेतलेत. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तेल गरम झाले, त्यामध्ये जिरा मोहरी छान अशी तडतडू द्यायची आपल्याला. त्यामध्ये टाकूयात कढीपत्ता, बारीक लसूण बारीक केलेला. इथे चार कांदे घेतलेत मिडियम आकाराचे. आपल्याला ही रानभाजी बनवण्यासाठी तेल कांद्यामध्येच ही भाजी खूप छान होते, त्यामुळे इथे कांदा जरा जास्तच घ्यायचा आहे. आणि कांदा छान असा मऊ लुसलुशीत होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
इथे कांदा आपला मस्त असा मऊ लुसलुशीत होईपर्यंत परतून झालाय. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत घरगुती मसाले. इथे आपले घरामध्ये आपले जे घरगुती मसाले आहेत तेच आपण टाकणार आहोत. लाल तिखट, हळद, धना पावडर आणि मस्त असे मसाले परतून घेऊयात. ह्या भाजीसाठी आपल्याला काही गरम मसाले ॲड नाही करायचे, आपल्याकडे घरात आहेत तेच टाकायचे आहेत आपले गावरान मसाले. छान असं तेल सुटेपर्यंत मस्त परतून घेतले. आता आपण त्यामध्ये टाकूयात साफ केलेली भाजी आणि मस्त असं मिक्स करून सर्व भाजीला असा मसाला लावून घेणार आहोत. छान आपल्याला परतून घ्यायची. इथे आपली भाजी मस्त अशी छान परतून झाली. आता आपण टाकूयात चवीनुसार मीठ आणि मस्त मिक्स करून घेऊयात. मस्त अशी भाजी आपण इथे मिक्स करून घेतली. आता आपण त्यावरती झाकण ठेवूयात. ही भाजी आपल्याला आपले कंबर गुडघे दुखत असतील त्याच्यासाठी खूप अशी उपयुक्त आणि हेल्दी भाजी आहे. सर्वांनी अशी अवश्य खावा. आपल्याला पावसाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये उंबरं भेटतात. इथे बघा पाच ते सात मिनिट असं झाकण ठेवून आपण भाजी वाफवून घेतली आणि भाजी पण इथे अशी मस्त शिजले. आता आपण त्यावरती टाकूयात बारीक केलेली कोथिंबीर. इथे आपली उंबराची भाजी बनवून तयार आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी धन्यवाद.